अरे मोबाईल मोबाईल.
नमस्कार, या बोला. कोणी येतं का लाईव्हला आपल्या? आलेत पाच जण, या पटापट. कोणी कोणी काय काय काम केलं आज? आपल्या शेतकऱ्यांच्या गप्पा मारा. आम्ही तर लावली तीन एकर सरकी आज. आता रात्री पाणी आला तर बरं होईल. बोला, कोणी कोणी काय काय काम केलं आज? एकोणावीस जण आलेत वरती. बोला सर्वांनी पटापट. Like, comment.
बोलत कोणीच नाही. एकोणावीस जण आहेत. अरे बाबा, आंबा खात आहे. एकोणतीस जण आहेत. सत्तावीस जण आहेत वरती. बोला, कोणी कोणी काय का काम केलं, बोला पटापट.
बोलतच नाही.
हम्म,
बोलतच नाही.
हो ना, काहून नाही बोलत? लय परेशान कर. लाईव्हला कोणीतरी यायला पाहिजे, बोलायला पाहिजे. हम्म. अठ्ठेचाळीस जण आहेत आणि बोलत कोणीच नाही बाबा, काय करावं? जेवण वगैरे झाले का सर्वांचे? आणि आपल्या आपल्या भागात पाऊस वगैरे आहे का नाही ते पण कमेंट करा. आमच्याकडे तर रात्री पडला मस्त पाऊस. आणि आज आम्ही दिली लगेच सरकी लावून चार पाच पिशा लावल्या आज.
माझा अंदाज नाही पावसाचा.
आज आता आभाळ आहे, पण आता काय म्हणतो, रात्रीचा यायला पाहिजे आता पाणी. रात्रीचा आला तर बरंच होईल. साठ जण आहेत वरती, पण बोलत कोणीच नाही. कोणीतरी बोलावं असं मला वाटतं. आहे का नाही वारी भाऊ? कोणीतरी बोलावं असं मला वाटतं. हम्म.
यावं कोणीतरी लाईकला, कोणीतरी बोलावं. हाय सुनील पाटील, लाईव्हमध्ये स्वागत. बोला, कुठून आहेत आणि काय काम करता?
तुम्हाला किती
त्रेपन्न जण आहेत वरती. Jalgaon, okay. Khandesh, okay okay. भाऊ काय काम करतात तुम्ही? शेतकरी आहे का आमच्यासारखे? आम्ही तर शेतकरी जोडी आहे. मी एक व्यावसायिक तरुण आहे. हो का, व्यावसायिक आहे का? आणि व्यवसाय कसा आहे आपला सुनील पाटील? व्यवसाय म्हणजे छान आहे बाबा, धंदा काहीतरी पाहिजेच माणसाला. माझा किराणा व्यवसाय आहे. ओके, छान आहे. बसल्या बसल्या मस्त राहतो किराणा व्यवसाय पण. आमच्याकडे होता किराणा, दहा वर्ष केला मी आपण किराणा. दोन हजार ते दोन हजार दहापर्यंत केला किराणा दुकान मी. आणि मग दुकान बंद केलं आणि शेतीच्या मागे लागलो. शेहेचाळीस जण आहेत वरती, बोला. बोला सर्वांनी पटापट, लाईव्हमध्ये स्वागत आहे. माझं गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये डोनवाडा तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. छत्रपती संभाजीनगर शहरापासून वीस किलोमीटर साईडला आहे. बोला, सत्तेचाळीस जण आहेत, बोलत कोणीच नाही, बोला पटापट.
बोला, कमेंट करा पटापट.
हा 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 आवाज कमी करा.
सुनील पाटील म्हणतात ओके ओके भाऊ, धन्यवाद. तुम क्या करे मुळे हात का आन्सर लगाना बाकी है मला मुलगी. तुम क्या करे मुली आहेत, तुमच्याकडे मुली आहेत का? आन्सर लग्न बाकी आहे मला मुलगी. मुलगी नाही ना राव आता मुलगी काय, आमचा मुलगा आला की लग्नावर, त्याला मुलगी भेटाना मला आता काय करावं.
तुमचं मुलगा
लपून राहिला खाली तो.
तोंडा लागण पुढची लागलं
अवघड काम झालं, मुली भेटत नाही, काय करावं. हम्म. तर काय आता आमच्याकडं पण मुलीचाच प्रॉब्लेम आहे, तुमच्याकडं पण मुलीचाच प्रॉब्लेम आहे, काय करावं काही समजा ना बाबा आता. आहे का रे एखादी मुलगी ओळखीची?
मुलीच देत नाही पण भरपूर आहे ओळखीच्या.
हम्म, नाही.
आमच्या गावातच भरपूर मुलं आहे हो दादा बिगर लग्नाचे.
काय करावं,
तेच ना.
वरती पस्तीस जण आहेत, बोलत कोणीच नाही.
आले तुमचे.
हम्म. रेंज गेली होती ताई थोडा वेळ. दात काय करता, टेन्थ काय करता? नमस्कार दादा वहिनी. योगोताई नमस्कार. गरीबाच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
काय काय?
उशिरा का होत नाही सहभागी झाल्या, सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही मायाताईला सोडून कसं याशाल लवकर भावाच्या लाईव्हला,
गरीबाच्या लाईव्हला.
गरीबाच्या लाईव्हला? काय भाजी खाल्ली?
तुम्ही बहीण भाऊ लय गरीब आहे हो दोघं.
आज वडापाव आणला होता संभाजीनगरहून
आज एवढं दमलो ना तर आज काहीच करायची इच्छा नव्हती.
आणि तेच खाल्लं पार्सलमधलं. तेरा जण आहेत, लाईक करा. लाईक कोणीच नाही केला आज. वरती पंचवीस जण आहेत, बोला. योगताई, तुमचं जेवण झालं का? दाजी काय करतात? आमचे भाचे काय करतात?
गरम पण लय होतं.
एक like done, okay. Like done, okay ताई, धन्यवाद. माया ताईची लाईव्ह संपली का ताई?
माया बहीण जेवण राहिलं.
रेंजचा प्रॉब्लेम आहे. हो, आला होता थोडा, जास्त नसतो आम्हाला, पण आला होता थोडा.
माया बहीण लय डोळे वटरून पाहत होत्या हो माझ्या भावाकडं.
हरिओम, पाणी आणलं प्यायला एक
आणलं.
बेटा. दहा जण आहेत, बोला. रामदाजी काय करतात ताई? दहा जण आहेत वर, बोला सर्वांनी, कमेंट करा. नमस्कार, आल्या आमच्या मायाताई. उशिरा का होत नाही आल्या, हजेरी लावली. सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. रामदासजीचं नेट संपल्यामुळे झोपले. रामकृष्ण हरी.
<laughs> आज लयच लवकर नेट संपलं.
आवाज गेला काय दाजी?
दादा आहे आज काय करा.
नाही हो, आवाज तर लय भारी आहे.
<laughs> आवाज बसला आज, अवतार होती तुमची दाजी. आता कशाला खातोय मी?
अरे अरे हो, सकाळी घेणार.
द्या आता. आता त्रास थोडं
दिदीने अभ्यास केला फोनवर. ओके ओके, छान अभ्यास केला, मग काही हरकत नाही, संपू द्या.
तुझे नाही.
चांगला आहे.
आणि सिद्धार्थ काय करतो? बाबावानी आवाज येतो. आता चाळीस पंचेचाळीस वर्ष वय झाले, आवाज कसा येणार आहे? आवाज का पेंट्यावानी येणार या? अरे भाऊ नमस्कार.
पार्वती नमस्कार रामकृष्ण रामकृष्ण हरी.
नमस्कार मामा. नमस्कार, रामकृष्ण हरी.
आपले आता लय दी गेले, थोडे दी राहिले.
सर्वजण झोपले.
सगळे झोपले का? वा वा, मस्त आराम करतात. देवाची कृपा आहे, सुखी संसार आहे ताईचा. धन्यवाद, छान, सुखी राहा.
पिंट्या मुलाचे बाप पाड ना.
ए पिंट्या. हम्म.
पहिला हरिओम मध्ये मग हरी भाऊ आता येते.
बोला, पंधरा जण आहेत. बहिणाबाई दमली का? बोला ओ बाई.
लय काम केला, संभाजीनगरला जाऊन आले तर आणखीनच बोर झाले.
ही दमली मी, गाडी चालायला मी, पेट्रोल टाकायला मी, आणि ही दमली मागं बसून.
श्रावण महिन्यात.
ए भोले बाबा व्हिडिओ. भोले श्रावण महिन्यातल्या भाऊ लय उशिरा नाही भेटल्या. ए ए भोले बाबा व्हिडिओ. भोले श्रावण महिन्यातल्या भाऊ लय उशिरा नाही भेटल्या. काय समजा ना गड्या भाऊ, काय कमेंट आहे तर
छान कमेंट करा ना हो दादा. भोले बाबाबद्दल बोलतो, छान कमेंट करा, कळेल अशी.
काहीतरी एक अर्थ काढला पाहिजे असं बोला ना.
हम्म.
तुम्हाला काय पण माझी बहीण दमली हो ना. गाडी चालायला मी, पेट्रोल टाकायला मी, ही दमली मागं बसून गाडी चालायला मी.
त्यांना हेल्मेट होतं, मला चष्मा घ्या म्हणलं, चष्मा पण नाही घेतला.
बोला, केवळ सात जण आहेत वरती. बोला आता लाईव्ह फक्त पाच मिनिट बाकी राहिला आपला आता.
चालला लागेल नाही.
बोला कमेंट मी घेतो बाबा.
तेच ना.
हम्म. घ्या आणि द्या पाठवून पोस्टाने.
पार्सल पाठवून.
Amazon पे
डोनवाडा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पोस्ट खामखेडा.
पोस्टाचा नंबर दिला बरं का. आणखी कुठे दाजी?
आणखी काय?
आणखी निघतच नाही हो दादा ती, नाही तर मी त्याला टपेली तिच्यावर. निघतच नाही, या अडकात फसली.
लय जाम ठोकून देईल मधी.
निघतच नाही,
आता बोट काप नाही पण अंगठी निघत नाही आता.
निघू शकत नाही. एक तर तोडून काढावं लागेल, नाही तर तशी निघत नाही ती.
आता बोट काप नाही बोट.
सोन्याची नाही पण ती ढवळी झाली तरी तशीच राहणार ती.
मिठाचे पाणी प्यावे.
आवाज बसल्यामुळं
मीठ तर खातच नाही हो मी.
आता दोन चार दिवस नाही तसंच होईन ना हो दादा, तपाशी लावूपर्यंत.
लय भारी आहे.
आता लय भारी छाती लागला,
हम्म.
आता गोड लागलं.
या खायला मामा गोड गोड आमरस नको.
हम्म. तेरा जण आलेत. बोला. योगुताई आहेत का गेली? योगुताई काही बोला ना, फोन करा ना. भावाच्या लाईव्हला थांबेना, काय कराव?
नेमकं खाता काय तुम्ही?
नेमकं खाता काय तुम्ही? माझं नॉर्मल नॉर्मल असतं. <laughs>
Normal normal.
अर्धी चपाती, उलीसक भाजी छानमधली.
जय शिवराय.
जय शिवराय. माझी ताई आहे, नुसते ऐकते आपली, बोलत काहीच नाही, काय करावं? तर लाईव्ह किती राहिले? पाच सहा मिनटं राहिले ताई, बोल पटापटा.
रक्त आहे का?
रक्त आहे का? रक्त कशाला लागतं बाबा?
नाही म्हणलं नाही.
वज रक्त नको, मास नको, वज बरं आहे आपलं हलकं.
घेऊन जा, रक्त लागत असेल. कोणता कोणता गट हो तुमचा? बी पॉझिटिव्ह आहे काय?
कानू पण तर पॉझिटिव्ह.
माहिती नाही तुम्हाला.
दहा जण आहेत, बोलावरती पटापट.
निगेटिव्ह निगेटिव्ह राहतो. निगेटिव्ह निगेटिव्ह राहतो.
गोचिडावानी झाले आता. <laughs> गोचिडासारखं भाग्य भेटन का हो आपल्याला?
कसं
गाईच्या म्हशीच्या याच्यात जाऊन रगत पेते ते काशीमध्ये.
भाग्य नाही म्हणत त्याला.
तिचं नाव कर काय?
काय
गाईच्या कासामध्ये गोचिड राहते. काय?
गाणं आहे ना?
हा, गाईच्या काय म्हणतात? गाईच्या का
गाईच्या.
गाईच्या कासामध्ये गोचिड राहते, रगत त्याच्या दैव त्याला काय दुधाची प्राप्ती. योगिता ताई नमस्कार.
योगिता ताईला धोका द्याला, पण तुम्ही असं नसतं करायचं.
मायाताई नंतर ना का?
हम्म.
हा येतो येतो म्हणे गेले नाही.
गेले नाही.
आपल्याला फोन असतात, आपण गेला असतो पाहिजे दम्मा दम्मा.
गेलो. <laughs> आलं मी आणि त्याच्यावर.
नमस्कार मावताई नमस्कार.
नाव ताई नाही हो, गणुदाजी गणुदाजी.
आले ना आता मावताई. योगिताई म्हणतात
हो. तो विषय काढू नका.
तो विषय कांडा नका,
काढणारच आम्ही,
कांडा नका
काढणारच आम्ही.
दाजी.
आम्हाला बोलवलं नाही मग आम्ही काढणारच. दाजी दादा वाटत तो.
चोरून चोरून चालल्या होत्या बाबा, पण ते गाडी फसली पावसानं, बरं केलं. त्याला वाटतं या नाही सांगितलं गरीबाला.
हम्म. नको, बंद कर. भांडखोर तुम्ही.
भांडखोर तुम्ही नाही हो, गरीब गरीब माणसं आम्ही, कायचे भांडखोरे. या आता आंबेरस खायला, आंबेरस खायला चालते का रे?
मी त्याला पहिलं सांगितलं आमचं येणं होत नाही, पण त्यांच्या बहिणीनंच फसवलं त्याला, त्याच्या बहिणीनं दाजीनं. त्यांनी मला बाजार करून आण आणल्यावर सांगितलं माया ताई येणार आहे म्हणून. चला उद्या मी गाडी करतो, भाडं देतो.
चला उद्या मी गाडी करतो, भाडं देतो.
जमत नाही.
आता या तुम्ही जाऊन या, तुम्ही जा, तुम्ही जा, गाडी न्या, भाडं द्या.
तुम्ही जाऊन या आता. आम्ही रिलॅक्स मध्ये जाऊ आता.
आम्ही आता मे महिन्यात जाणार आहे.
पण मार्च होतो आता मी.
चालू द्या एक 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 महिना लोटत. मी नका गरीबाच्या घरी असं म्हणायचंच नाही.
तुम्ही नका येऊ गरीबाच्या घरी.
<laughs>
आम्ही येणार आहे, येणार आहे.
आम्ही बरोबर येतो, तुम्हाला विचारायची गरज नाही आम्हाला. दाराच्या घरी यायला विचारित नसते.
बरा बराबर तुमच्या घरी येऊन बसतो दारात लगे, मग सांगू तुम्हाला आलो म्हणून आम्ही.
दारात
मी जातो मग तुम्ही भाडं द्या.
मी जातो. हा चालतं चालतं.
जा तुम्ही जा, देतो भाडं, काय हरकत आहे भाडं द्यायला. बाजार दोघींचा पण करेल आहे. नाही त्या दिवशी म्हणे मायाताईचा केला म्हणे,
<laughs> लाईव्हवर भांडणं चालू आता आपल्या.
आणि आता म्हणता दोघीचा पण करेल.
<laughs> नाही हो, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला येणं होत नाही. कालच कपाशी लावायची होती पण दादा बाहेर जायला होते, खूप दमले होते. करा लगेच.
करा लगेच भाडं फोन पे. आमचा फोन पे चालू नाही ना.
आमचं फोन पे चालू करा, दोन तीन दिवस लागते तर तुम्ही जाऊन या, मग फोन पे करू आम्ही.
हां, पहा कशी हुशार तुमची बहीण.
<laughs> अहो तर जाऊन ये मग फोन पे करतो आम्ही.
अरे फोन फोन घातला, अरे फोन फोन घातला. बाजारासाठी जायचं का?
नाही हो, ते बाजारासाठी जायचं नाही, ते विषय नाही आहे, तेच नाही काही. पण ते आम्हाला म्हणताय ना गरीबाच्या घरी कशाला असाल तुम्ही, त्याच्यावरून ते विषय निघाला. मग त्यांनी मला फोन के फोन करून सांगितलं होतं की मी बाजार करून आणला म्हणून. म्हणून म्हणते मी का तुम्ही तुम्हाला जायचं होतं, आम्हाला यायचं नव्हतं.
मोठा थोडं काय मोठा
आवाज अलीकडे करून बोला. म्हणलं बाजारसाठी जायचं नव्हतं, पण त्यांनी मला फोन केला होता, म्हणे माया ताईचा बाजार करून आणला. मग तुम्हाला जायचं होतं, आम्ही नाही म्हटलो होतं यायला.
माया मायाताई येणार आहे.
हो, आमचं जमतच नव्हतं ना.
आम्हाला फोन असता तर आम्ही आलो असतो म्हणा.
हा, हे फोन असता आलो असतो मग. मी पण सहमत आहे यांच्यासोबत.
लाईक करा, लाईक दोनच आल्या फक्त.
दादा झोपेली म्हणून काय नाही हो, पैसा मोडाचं काहीच नाही.
पैसा मोडा थोडं.
काही नाही रे बाबा, असं काहीच नाही. पण आता टाइमच नव्हता आम्हाला यायला. आम्ही त्यांना सांगितलं पाऊस पडल्यावर आम्हाला मेडिकल सुद्धा संभाजीनगरवरून येतो, पण आज एक महत्वाचं काम निघलं त्यामुळे जावंच लागलं.
काय माती घेतात तोंडावर दाजी? माती कुठे घेतो तोंडावर? रुमाल घेऊ का तोंडावर? रुमाल, रुमाल दाखव. मग काय घेऊ?
योगिता ताई बोला हो.
योगुताई झोपली काय? तुम्हाला सांगेल नव्हतं का? तुम्ही पण दादा सारख्याच झाल्या आता. हो, सांगितलं होतं.
हा, आपल्याला जायचंच नव्हतं.
नाही सांगितलं होतं.
हा, म्हणलं ते मग या म्हणून कार्यक्रमात.
मला नाही म्हणलं मग तुला म्हणलं पण.
बरं, सोनं लावून झाले.
बरं, सोनं लावून झाले, आता चांदी लावा मग. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट.
बोल राहिलं तर बोलू द्या. आता लावून झालं, पण पाऊस कधी आला तर मग.
मोदी
मावशी.
काय?
ऐ गो ताई करते रे ते एडिटिंग करून.
नमस्कार, शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार, गुड नाईट.